नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. स्वामी समर्थ कारखान्यात प्रत्येक ऊसाच्या काट्यात अफरातफर, शेतकऱ्यांनी आक्रमक होत गव्हाण बंद केली. शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत कारखाना सुरू करू देणार नाही, भाजप जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे.
जाताच्या जो एमटीचा काटा आहे त्याला फॉल्ट नाही होत, कारण की एमटीचं वजन इथं प्रत्येक शेतकऱ्याला माहित असतं, प्रत्येक कारखान्याला ट्रॅक्टर मालकाला त्याचं वजन माहित असतं. ते फक्त तुमच्याकडेच नाही करत, ते सगळे परिसरात ते वजन केलं राहतं. त्यांचे किती किलो बसतं हे सुद्धा 50 किलो कमी जास्त झालं तरी ट्रॅक्टरवाल्याच्या लक्ष देते, कारण की मी स्वतः सुद्धा ट्रॅक्टरने ऊस वाहतूक केलेली आहे. हा, त्यामुळे हे मुद्दा म्हणून केला काटा. बरं, दुसरी गोष्ट, तुमच्याकडे मागणी येतं हे काटाचा क्वालिटी करायचा, त्याचा काय असेल तर गुन्हा दाखल करणार, परंतु आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी इथं ऊस घातला त्यांचा जे तुम्ही 10% काटा मारलाय त्याची भरपाई द्यावं लागणार. दुसरी गोष्ट, हे वाहन एवढे जिथं वाहतील हे तुडीवाले असतील, अहो तुडीवाले घरी, एक मिनिट, तुडीवाले घरी त्यांचे बायका पोरं ते भोंगळे पोरं शेतात टाकून बारकले ताणे पहाटे अंधारात ऊस तोड राहिलेत आणि तुम्ही त्यांच्या रक्ताचं खाता म्हणल्यावर तुम्हाला काही म्हणजे जो कोणी असू ह्या लेवलला काम करणं, तुम्ही त्यात पापात भागीदारी, तुम्हाला वर जाऊन द्यावाला त्याचं उत्तर द्यायचं. म्हणजे विजय बापू शिवतारे पैसे कमीत असेल पण त्याला खतपाणी घालणार तुमच्यासारखे नालायक लोक आहेत.
ऋषिकेश शेटे भाऊचा, ऋषिकेश शेटे भाऊचा,
परंतु ही मानसिकता बदलून टाका. तुम्हाला कारखान्यातून काय लाख 2 लाख रुपये पगार भेटत असेल, त्या लाख 2 लाखासाठी तुम्ही जर ही परिस्थिती जर करत असाल, शेतकऱ्याचं रक्त पेत असले तर हे वाईट आहे. येणाऱ्या या 8 दिवसामध्ये आंदोलनाची तारीख ठरवणार आम्ही. जेवढ्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत तुम्हाला ऊस दिला त्या प्रत्येकाचा फरक तुम्हाला द्यावा लागणार. प्रत्येक कारखानदाराचा तुम्हाला ज्या या वाहन जेवढ्या आहेत त्या वाहतूकदाराला पैसे द्यावं लागणार. त्याच्यानंतर जेवढे लेबर आहे ऊसतोडी, या सगळ्या गरीबाचं रक्त पिऊ नका, याचा तुम्हाला प्रत्येकाचा पैसा पैसा द्यावा लागणार, नाही तर हा कारखाना आम्ही बंद करणार आहे. मग काही झालं तरी चालेल, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालते, पण हा कारखाना आम्ही बंद करू.
चालू कारखाना.
हा, हे तुम्ही तुमच्या मालकांना काय असेल तो निरोप देऊन टाका. आणि
ऋषिकेश शेटे भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ऋषिकेश शेटे भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पापात तुम्ही सहभागी व्हा, पापात सहभागी होऊ नका, कारण की देवाकडे तुम्हाला उत्तर द्यायचं. ते लहान लहान लेकरं तुडीवाले वावरात तुडी दे. कोणताही शेतकरी आज इथे जे शेतकरी असतील त्यांचे जर शर्ट काढले त्यांचे बनेल फाटलेले सापडले, 20 रुपयाचं बनेल त्यांना जर बदलता येत नाही.
एमडी साहेब, नाही आता मी आत्ता आलोय.
2 मिनिट थांबा ना. तुम्हाला यांचं बनेल बदलता येत नाही ज्या शेतकऱ्याला, त्या शेतकऱ्याचं रक्ताचं खायचं बंद करा पाहिजे, कारण की तुम्हाला त्याचं प्रायचित्त भोगावं लागेल, तुम्हाला तुमच्या लेकराला ते फेडावं लागेल. त्या कोणत्याही कारखानदाराला मिळून कोणत्याही कर्मचाऱ्याने त्याच्यात काही कसर ठेवू नये अशी तुम्हाला विनंती. आणि तुम्ही काय सांगायचे सांगा. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण आंदोलन करणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रुपया रुपया भेटला पाहिजे, जेवढा या काट्याचा फरक आहे तो भेटलाच पाहिजे.
त्यांच्या कष्टाचं
हा, आणि त्या बाकीच्या लांब घरदार सुद्धा
आणि शेतकरी
ट्रॅक्टर काढून देता इथून. बरं, फॉल्ट झाला हा कुठं बाहेर नाही कारखाना लागणार आहे.
तुम्ही जाहीर करा ना, कुठल्या काटावर
बरं.
नाही, हे बघा, आता आपलं सगळ्यांच्या हे सगळ्यांनी सगळं बघितलेलं आहे.
नाही म्हणून जाहीर करा ना. तुमचा भुसा इकडे काय घाली? 2 मिनिट
त्यांनी दोन्हीकडे काट्याचे वजन परत दोन्हीकडे वाहनांचे वजन केले. त्याच्यामध्ये एका वाहनाला एक 800
पोलीस बोलवलं नाही तुम्ही?
ते उचले ना फोन राव, फोन सुद्धा उचले ना.
आला, एका वाहनाला 1.500 किलो आला.
होर्डिंग
आलं का लक्षात? तर हे घडलं, परंतु हा सांगितलं ना, एक नंबरचा एक 800 आला, दुसरा आला एक 500 आला.
एक 800 दुसरा सांगा ना, एक 800चा सांगा ना.
हे माझ्या समोरच घडलेलं आहे, मी ते पाहिलं, चेकही केलं, बरोबर. परंतु तो जो काटा आहे आता याच्यामध्ये आजपर्यंत अशा घटना घडल्या नाही.
अहो, आजपर्यंत इथं काटाच येत नाही ना.
ऐकून घ्या तुम्हाला माहिती आहे का एमडी साहेब?
साहेब केला.
इथं सगळ्यात महत्वाचा हा जो कारखाना आहे हा नेवासा फाट्यापासून दूर आहे.
मी काय म्हणतो,
बरोबर.
या परिसरामध्ये काटा नाही. तुम्ही इथं ऊस तोडता आणि इथं आणता, या शेतकऱ्याला पर्याय नाही ना. काटा कुठं करणार?
बरोबर, खाजगी करून देत नाही ना, खाजगी करून देत नाही ना.
तिकडे जाऊन थोडा काटा करणार.
हा जो फरक आला त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, मी माफी मागतो. पण याच्या पुढं तुम्हाला सांगतो,
नाही नाही, पुढचं तर जाऊ द्या.
हा.
एक मिनिट, पुढचं शेतकऱ्याचा काटा मारायचा हे तुमच्या गांडीत दम नाही परत.
परत तुम्हाला
आम्ही आहो इथं, काटा मारायचा नाही विषय, कारखाना बंद करून टाकू.
काय
दुसरी गोष्ट, मारलेल्याचा भरपाई कधी देणार?
याच्यामध्ये चेअरमन साहेब आणि एमडी साहेब यांच्याशी मी
जर भरपाई नाही भेटली
ती भरपाई द्यावं लागेल तुम्हाला.
नाही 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 नाही, त्यांना बोलून घेतल्याशिवाय कारखाना चालू होणार नाही.
भरपाई द्यावा लागेल.
संध्याकाळपर्यंत,
हे साहेब लोक हे इतके आदोला
कारखाना तोपर्यंत चालू होणार नाही.
अहो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही काल आले एमडी म्हणून, इथं
तुरे करते.
हो,
आमचे काय योगदान आहे शेतकऱ्यांचे तुम्हाला माहिती आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
कारखाना उभा करण्यासाठी तुम्हाला काय घेणे बाकीचं
मी म्हणतो ना,
हो, मी काय म्हणतो
तिथं? हा सांगा ना. तुम्ही काय काटा मारायला लागले, आम्ही विश्वासानं सांगायचं कुठे मोजा स्वामी समर्थाला जा, पंचगंगाला जा.
बरोबर, बरोबर,
आज काय विश्वास तुम्ही जमवला सगळ्या शेतकऱ्यांचा?
मॅडम, साहेब आल्याशिवाय कारखाना चालू होणार नाही, एक ट्रॅक्टर सुद्धा निघणार नाही.
हा? मग अहो, मी कारखान्यासाठी सुप्रीम कोर्ट मी लढलेलो आहे.
त्यांनी सांगायचं काय चालू होणार नाही, त्यांनी सांगायचं स्वतः. साहेब लोकांचं काय हातात नसतं,
दुसरी गोष्ट नाही. या कारखान्यासाठी मी सुप्रीम कोर्ट लढलेलो आहे.
बरोबर.
तुम्हाला काय योगदान आहे त्याचं? हा?
साहेब लोकांचं काय काय हातात नसतं.
काय घेणं आहे तुम्हाला? मी लढलेलो आहे. कोणाला विचारा शेतकऱ्याला, सुप्रीम कोर्ट मी लढलो कारखान्यासाठी.
मी बरोबर
तुम्ही आज आले, तुम्ही एमडी म्हणून कामगारांचे पगार देत नाही, तुम्ही असं नाही केलं पाहिजे ना.
मी काय म्हणतो,
शेतकऱ्याची लूट केली राव. हा? शेतकऱ्याचे पेमेंट नाही.
पेमेंट नाही मग सांगताना कारखाना पेमेंट किती किती पेमेंट झालेलं आहे तुमचे?
शिवतारे साहेब कधी येणार ते?
आता अडीच महिने पेमेंट. त्यांना बोलून घ्या. नाही नाही, येणार आहे माझे काय कोणी नाही ती काही. मॅडम येत्यान त्या येत्यान, स्पष्ट सांगते ते काय करायचं ते तोपर्यंत.
असं नाही ना राव.
मला त्यांनाही बोलून घेतो
तुमचे हे बोलून घ्या ना मॅडम, एमडी बोलून घ्या ना. एक दिवस म्हणा दररोज मोटर चालू करून दाखवा फक्त एक दिवस.
उद्या.
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.